जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच सगळं जग फसतं या म्हणीनुसारच एक घटना घडली पुण्यामध्ये. पुण्यातील एक साधा भाजीवाला जो दिसताना खूप साधा वाटतो, गरीब वाटतो, पण त्याच्या आयुष्यात पडद्यामागे सुरू होती ही आश्चर्यकारक गोष्ट, जी उघडकीस आल्यावर पूर्ण महाराष्ट्राला धक्का बसलाय. आज एक अशी घटना की जी ऐकल्यानंतर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेक साध्या सुध्या लोकांना पाहतो, रस्त्यावर भाजी विकणारे, वडापाव विकणारे किंवा मिळेल ते काम करणारे मजूर. आपल्याला त्यांच्याकडे पाहून वाटतं की अरे, ही किती गरीब परिस्थिती आहे यांची, यांच्या खिशात दहा रुपये पण मिळणार नाही, किती प्रामाणिकपणे हे काम करतात. पण हे दिसणं कधी कधी इतकं फसवं असू शकतं की त्यामध्ये दडलेलं सत्य आपल्याला पूर्णपणे चक्रावून टाकतात. कारण या साध्या दिसणाऱ्या माणसांच्या मागे अशी काही गुपितं दडलेली असतात की ज्यावेळी ती उघडकीस येतात त्यावेळेस आपल्याला मोठा धक्का बसतो. अशीच एक अविश्वसनीय घटना घडली आहे पुण्यातील एका भाजी विक्रेत्याच्या कुटुंबासोबत. पुण्यातील एका गजबजलेल्या पेठेत एका लहानशा भाजीच्या दुकानावर हे जोडपं दररोज सकाळी लवकर हजर व्हायचं. मराठवाड्यातल्या एका छोट्याशा गावातून हे दोघे पंधरा वर्षापूर्वी पुण्यात आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर ग्रामीण साधेपणा आणि दिसण्यात ते इतके सामान्य होते की त्यांच्याकडे पाहून कोणालाही ते अगदी सामान्य कष्टकरी असतील. ते सकाळी लवकर यायचे, त्यांच्या भाजीची गाडी लावायचे आणि दिवसभर ग्राहकाशी सौम्यपणे, अगदी नम्य नम्रपणे बोलून भाजी विकायचे. संध्याकाळी दुकानावरून शांतपणे आपल्या घरी निघून जायचे. त्यांची दिनचर्या इतकी नियमित होती की त्यांच्या आयुष्यात काहीतरी वेगळं असू शकतं याचा विचारही कोणाच्या मनात आला नसता. पण याच साधेपणामागे एक मोठी कहाणी दडलेली आहे. एक अशी कहाणी जी या भाजीपाल्यावाल्या जोडप्याला इतरांपेक्षा वेगळी ठरवत होती. त्यांच्या रोजच्या जगण्यात काहीतरी असं दडलं होतं जे त्यांना इतरांपासून पूर्णपणे वेगळं करत होतं. पण ते नेमकं काय होतं? हे जोडपं दिसायला अगदी साधारण असल्यामुळे त्यांच्याकडे पाहून कुणालाही वाटणार नाही की त्यांच्या मनात एखादं मोठं रहस्य दडलेलं आहे. त्यांचे कपडे, त्यांची भाषा, त्यांचं राहणीमान सगळं काही इतकं साधं की त्यांना पाहिल्यावर मनातच आपल्या आपसूक विचार यायचा की हे लोक कसे जगत असतील, यांचा खर्च कसा भागत असेल. कारण आजकाल भाजीपाला व्यवसायात काही गैरप्रकार सुरू असल्याचं अनेकदा समोर आले. खराब पाण्यातला भाजीपाला उगवणं, गटाराच्या पाण्याने भाज्या धुणे किंवा खराब भाज्या स्वच्छ करून विकणं असे प्रकार ऐकून मनात एक संशय येतो. आणि हे जोडपं इतकं साधंसिधं दिसत होतं की याच्या मागे काहीतरी असंच असेल का, असा विचार कोणाच्याही मनात येऊन जायचा. त्यांची ती शांत वृत्ती, बोलण्यातला थोडकेपणा आणि बाजारात इतर भाजीपाल्यावाल्यांपासून थोडं अलिप्त राहणं हे सगळं त्यांच्या भोवती एका रहस्याचं वलय निर्माण करत होतं. त्यांची खरी कहाणी मात्र तुमच्या सगळ्या कल्पनांना छेद देणारी आहे.
मराठवाड्यातून पुण्यात आल्यानंतर त्यांना खूप संघर्ष करावा लागला. मिळेल ते काम त्यांनी सुरुवातीला केलं. दिवसभर राबराब राबले, मिळेल ती मजुरी त्यांनी स्वीकारली. पण त्यांच्या मनात एकच स्वप्न होतं, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं. वर्षानुवर्ष त्यांनी अत्यंत काटकसर करून पै पैशाची बचत केली. त्यांनी कधी अनावश्यक खर्च केला नाही, कधी दिखावा केला नाही. त्यांच्या या निष्ठेचं आणि कष्टाचं फळ त्यांना मिळालं जेव्हा त्यांनी एक छोटंसं भाजीचं दुकान सुरू केलं. हे दुकान म्हणजे त्यांच्या स्वप्नाची पहिली पायरी होती. सकाळी चार वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत ते दोघेही त्या दुकानावर निरंतर राबत होते. ऊन असो वा पाऊस, त्यांची भाजीची गाडी कधीच रिकामी नसायची. ग्राहक त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि ताज्या भाज्यांमुळे त्यांच्याकडेच यायचे. पूर्ण मार्केटमध्ये सर्वात जास्त गाडी त्यांच्या गर्दीवर त्या ठिकाणी असायची. त्यांचे कष्ट आता फळास येत होते, पण त्यांना इथंच थांबायचं नव्हतं. दहा पंधरा वर्ष, दहा ते पंधरा वर्ष त्या छोट्याशा भाजीच्या दुकानावर त्यांनी इतकी मेहनत केली, इतका घाम गाळला की आज त्यांच्याकडे स्वतःची चार मोठे अपार्टमेंट्स आहेत. होय, म्हणजे चार फ्लॅट्स. आता तुम्ही बरोबर ऐकलंय, पुण्यामध्ये एका छोट्याशा भाजीपाल्याच्या गाडीवर चार फ्लॅट्स, तीही अगदी मोक्याच्या जागेवर, कुणाला कळू न देता अत्यंत गुप्तपणे उभी केली आहे. ही माहिती बाहेर आल्यानंतर सर्वांना धक्का बसला. अगदी अलीकडेच कळालं की त्यांनी नुकतीच आणखी दोन गुंठे जागा घेतली आहे आणि त्यावर आणखी एका फ्लॅटचं काम सुरू आहे. हे ऐकून कुणालाही आश्चर्याचा धक्का बसेल. ज्या लोकांच्या खिशात, ज्याच्याकडे पाहिलं तर असं वाटतं की याच्याकडे दहा रुपये नसतील, पण ते लोक आज कोट्यावधी रुपयाच्या प्रॉपर्टीचे मालक झालेले आहेत. त्यांच्या या प्रगतीचा माग कुणी लावू शकलं नाही. धक्कादायक गोष्ट म्हणजे या अपार्टमेंट, या ज्या फ्लॅट्स आहेत किंवा त्यांच्या ज्या बिल्डिंग्स आहेत, तर त्या सगळ्या भाड्याने दिलेल्या आहेत. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आणि सगळ्या रिपोर्टनुसार या सगळ्या फ्लॅटमधून महिन्याला ते चार ते पाच लाख रुपयाच्या आसपास कमाई सहजपणे करतात. अगदी मोक्याच्या ठिकाणी पुण्यामध्ये असलेले फ्लॅट्स दरमहा पंधरा ते वीस हजार रुपये प्रति महिना इतक्या अ, त्या ठिकाणी रेंटने जातात आणि अशा प्रकारे त्यांना चार ते पाच लाख रुपयेचं भाडं त्या ठिकाणी मिळू शकतं, अशी त्यामध्ये हे आहे. एखाद्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीचा सी ई ओ, एखाद्या कंपनीचा मोठा मॅनेजर देखील इतके पैसे कमवत नसेल, इतके पैसे कमवतात. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग आणि गूढ गोष्ट माहिती आहे का, की त्यांना ते या भाजीच्या दुकानापासून हे साम्राज्य उभं केलंय. एक छोटंसं भाजीचं दुकान अजूनही तसंच आहे आणि हे जोडपं दररोज सकाळी ते चालत चालत त्या दुकानावर जातात, दिवसभर तिथं काम करतात. हे पाहून तुम्हाला वाटणार नाही की त्यांची एवढी मोठी कमाई असू शकते, एवढा मोठा व्यवसाय असू शकतो. त्यांचा हा अखंडित साधेपणा हेच त्यांचं सगळ्यात मोठं रहस्य आहे. त्यांचा साधेपणा त्यांनी कधीच सोडला नाही. जे आज जुन्या प्रकारचे कपडे घालतात, सामान्य राहतात, सर्वांशी तितक्या प्रेमाने आणि सामान्यपणे वागतात. थोडक्यात सांगायचं तर काय, त्यांच्याकडे बघून कुठल्याही सामान्य माणसाला असंच वाटेल की ते खूप स्ट्रगल करणार आहे, अतिशय गरीब आहे, आत्ताच कुठून तरी गाव खेड्यातून आलेले आहे, नवीनच व्यवसाय उभा केला आहे. पण वास्तविकता तशी नाहीये. त्यांचं आर्थिक स्थैर्य, त्यांची आर्थिक स्टॅबिलिटी त्यांनी कधीच कोणाला दाखवलं नाही. त्यांचा बँक बॅलन्स, त्यांची प्रॉपर्टी हे सगळं त्यांनी इतरांपासून लपवून ठेवलं आहे. कारण की त्यांना माहीत होतं की जर लोकांना त्यांची खरी परिस्थिती कळली तर त्यांचं आयुष्य बदलून जाईल. त्यांना दिखावा करायचा नव्हता, त्यांना फक्त कष्टाचं फळ शांतपणे उपभोगून अधिक मेहनत करायची होती. त्यांच्या या आर्थिक गुप्ततेनं त्यांचं खरं सामर्थ्य अधोरेखित होतंय. आता हा किस्सा हा आपल्या आयुष्यात एक महत्त्वाचा धडा शिकवतो. बऱ्याच वेळा आजच्या माणसांकडे शिक्षण खूप आहे, माणसांकडे अ, त्या ठिकाणी नोकऱ्या आहेत, त्यांच्या कपड्यांकडे, त्यांच्या ब- राहणीमानाकडे पाहून आपण अंदाज लावण्याचा प्रयत्न करतो. पण कुणी कधी विचार करेल का की एखादा भाजी विकणारा किंवा एखादा प्लंबर किंवा एखादा मिस्त्री, कोणी सुतार काम करणारा किंवा छोटेसे कामं करणारा एखादा मजूर, तो आपल्याला वाटतं तो खूप कमी कमवत असेल, खूप गरिबीत जमत असेल. पण हे ढोबळमानाने अंदाज लावून आपण मोकळं होतो. पण आपल्याला जसं दिसतं तसं दरवेळेस नसतं. बऱ्याच वेळा अगदी सामान्य दिसणारे भाजीवाले, वडापाववाले हे लोक कित्येक वेळा आय टीतल्या मोठ्या अधिकाऱ्यांपेक्षा जास्त पगार कमवणारे असू शकतात आणि कित्येक वेळा सुटाबुटात फिरणारे, गाडीत ऑफिसला जाणारे कित्येक लोक अतिशय कमी पगारावर किंवा जास्त पगारावर असून अगदी कर्जावर जगणारे असू शकतात. याचाच अर्थ असा होत नाही की सगळेच भाजीवाले करोडपती असतील. आणि बऱ्याच वेळा नजरेत ही छोटी छोटी काम करणारी काही लोक असतात की ते चांगल्या प्रकारची कमाई करतात आणि तेवढ्या चांगल्या प्रकारे आपल्या पैशाचं व्यवस्थापन करतात. आता थोडक्यात काय सांगायचं की आपण जर व्यवसायांना छोटं काम किंवा काही शिक्षण करून जॉब जर नाही मिळाला तर शेवटचा पर्याय म्हणून केलेली कामं असं समजून आपण त्यांना कामाला कमी लेखतो. पण कधी कधी हीच कामं तुम्हाला एक मोठा व्यवसाय आणि मोठं साम्राज्य उभं करण्यास मदत करू शकतात. मात्र बऱ्याच वेळा आपण ज्या मोठ्या मोठ्या डिग्र्या घेतो, शिक्षण घेतो, खूप मोठे एज्युकेशन्स घेतो, त्या डिग्र्या देखील आपल्याला पाहिजे तेवढी कमाई मिळून देत नाही आणि मग त्या डिग्र्यांचा काही दुरुपयोग होत नाही. तर त्यामुळे आपल्या आजूबाजूला असे सिक्रेट, अगदी गुपित लोक असतात जे दिसताना सामान्य दिसतात पण त्यांची कमाई खूप मोठी असते. त्यांच्यामध्ये आता तुम्ही या भाजीवाल्याचं उदाहरण घेतलं, पण तुमच्या आसपास असे काही गुपितपणे कमाई करून अतिशय साधेपणाने राहणारे काही लोक आहेत का? नक्की कमेंटमध्ये लिहा. कारण की त्यांच्या कथामधूनच आपल्याला कळतं की दिसण्यावर कधीच जाऊ नका. कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि योग्य नियोजन या गोष्टी कोणत्याही पदवीपेक्षा आणि नोकरीपेक्षा खूप मोठ्या असतात. अशाच मस्त आणि इंटरेस्टिंग प्रेरणादायी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला मात्र विसरू नका. धन्यवाद.